इंडिया आठवले गट आज तहसील कार्यालयावर निवेदन दिले आहे की गोटेवाडी येथे दलित त्या ह्याच्यावर दलितावर अत्याचार केलेला आहे त्यांनी आणि 29 तारखेला फिर्याद दाखल करून तरी बी त्यांनी आरोपींना अटक केलेलं नाही. मी ज्यावेळेस शेंडगे साहेबांना फोन केला, साहेब तुम्ही अजून अटक केलं नाही, तर साहेबांनी मला आज सांगितले DYSPकडे चार्ज आहे. ठीक आहे म्हणलं, त्यांचा का आदेश बिदेश, तर आदेश आलेला नाही. मग मी DYSPला फोन तिथे केल्यानंतर DYSPने सांगितलं यांना आदेश दिला आहे, तर त्यांना आदेश 30 तारखेला आदेश आलेला आहे, 9 तारखेला आदेश आलेला आहे तरी बी, आणि 15 तारखेला एक आदेश आलेला आहे. 3 आदेश जर ह्यांना येऊन जर त्यांनी जर अटक करत नसेल तर ही आरोपींना पाठीशी घालून त्यांनी ह्या गोष्टी दोन नंबर धंद्याचा पैसा उकळतात आणि ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करत नाही. दलिताचा अत्याचार अन्याय जर होत असेल तर ह्याच्यानंतर पुढील आम्ही आंदोलनाचं धरणे आंदोलनाचं 25/7/2025 रोजी धरणे आंदोलन करण्यात मोठ्या प्रमाणात करण्यात येईल आणि SPला हे सोलापूर जिल्ह्याचे पूर्ण सोलापूर जिल्ह्याला सुद्धा आम्ही जिल्ह्यात का आंदोलन करणार आहे. इथं जर यांनी दखल नाही जर घेतली तर सोलापूर जिल्ह्यात कलेक्टर ऑफिसला आम्ही निदर्शन करणार आहे. तेवढंच बोलून संपवतो.
गोटेवाडी तालुका मोहोळ येथे ज्या दलित समाजावर सामूहिक हल्ला करण्यात आला ते आरोपी अद्याप गुन्हा दाखल होऊन सुद्धा फरार आहे. PIला भेटायला गेलं तर ते फरार आहेत असं म्हणून सांगतात, परंतु PI ह्या आरोपीला जाणून बुजून अटक करत नाही आणि PIला अनेक वेळा भेटून सुद्धा ते PI टाळाटाळाचे उत्तर देत आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने प्रथमतः PI Shendge यांचा मी जाहीर निषेध करतो. जर ते दलितावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला पाठीमागे घालून जर ते जो आरोपी आहे त्याला, आरोपी कोणीही असो, त्याला जर पाठीमागे घालण्याचा प्रयत्न करत असतील तर PIचा तात्काळ या ठिकाणी आपण या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ PIची चौकशी लावून त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु अद्याप असं कुठल्याही प्रकारचं झालेलं नाही. गुन्हा दाखल होऊन आज 8 ते 15 दिवस झाले तरी देखील आरोपी अटक होत नाही, तर PI या ठिकाणी करतात काय हा खरा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आम्ही या ठिकाणी राजाभाऊ सरवदे यांच्या कानावर घालून PIवर तात्काळ कारवाई करावी अशा प्रकारचं मागणी आम्ही राजाभाऊ सरवदे यांच्या माध्यमातून SPकडे करणार आहे. PIने जाणून बुजून जर अशा आरोपींना जर पाठीशी घालून आपली सर्वे धोक्यात आणण्याचं काम करत असतील तर ते आम्ही या ठिकाणी PIचा या ठिकाणी जाहीर निषेध करून त्यांनी तात्काळ या आरोपींना अटक करावं अशा पद्धतीची मागणी आम्ही या माध्यमातून करत आहे. आणि 15 दिवस झालं जर त्यांना आरोपी गावत नसतील तर PI काय नुसतं आकड्याचा आणि दारूचा हप्ता गोळा करण्यातच मग्न आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी आमच्यासारख्या या ठिकाणी चळवळीमध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला पडतो. आपण या ठिकाणी आम्ही कुठल्याही प्रकारचं मोहोळ तालुक्यामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटच्या पाठीमागं सातत्यानं उभा असतो, परंतु आपण अशा प्रकरणामध्ये जर जाणून बुजून एखाद्याच्या आरोपीच्या पाठीमागं आपण जर उभा राहत असेल तर त्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही. आपण या माध्यमातून तात्काळ या ठिकाणी दखल घेऊन अन्यथा आम्ही या ठिकाणी 25/7/2025 रोजी या तहसील कार्यालया ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येतील याची खात्रीजमा आपण या ठिकाणी बाळगावी. आपण या ठिकाणी आम्हाला आंदोलनात प्रवृत्त करावं व त्या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून मोहोळ तहसील कार्यालयाला निवेदन देऊन या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी आरोपीला पाठीशी न घालता आपण का आरोपीला पाठीशी घालताय, आपलं त्याच्यात लाक्यामध्ये का का आहे हे सुद्धा या ठिकाणी उघड व्हावं अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.